तुम्हाला अयोध्येमधील शरयू नदीबद्दल काही माहिती आहे का? अयोध्येतील शरयू नदी ही श्रीरामांना अधिक प्रिय का आहे किंवा या नदीला भगवान शंकरांनी का शाप दिला होता? प्रभू Shriram आणि शरयू यांच्यामध्ये काय संबंध आहे किंवा शरयू नदीची उत्पत्ती कधी झाली आणि तिचं महत्त्व काय आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर का व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, Mi Amruta आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तुम्हाला सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर 22 जानेवारी 2024ला अयोध्येमध्ये राम मंदिराचं उद्घाटन सोहळा हा पार पडणार आहे. त्यामुळं भाविकांमध्ये अतिशय उत्साहाचं वातावरण बघायला मिळते. या दिवशी श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा ही केली जाणार आहे आणि अशामध्येच प्रभू रामांची जन्मभूमी असलेल्या अयोध्येमध्ये जे rammandir तयार करण्यात आलेलं आहे त्यानिमित्तानं शरयू नदीचा उल्लेख हा सतत होत असतो. तुम्हीही शरयू नदीचं नाव कधी ना कधी ऐकलं असेल. शरयू नदीशिवाय अयोध्येची कथा ही अपूर्णच आहे. भगवान श्रीरामांचं जन्मस्थान असलेल्या अयोध्येतून वाहणाऱ्या या नदीला हिंदू धर्मामध्ये विशेष महत्त्व काय आहे, का आहे किंवा शरयू नदीचं महत्त्व काय आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर सगळ्यात आधी शरयू नदीचं महत्त्व जाणून घेऊया. तर या नदीत स्नान करण्याचं महत्त्व हे रामचरितमानसमध्ये सांगण्यात आलेलं आहे. उत्तर वाहिनी शरयू नदी अयोध्येच्या उत्तर दिशेकडून वाहते. एकदा श्रीरामांनी लक्ष्मणाला सांगितलं की शरयू नदी पवित्र असून इथं सर्व यात्रेकरू दर्शनासाठी आणि स्नानासाठी येतात. तर या नदीत स्नान केल्यामुळे सर्व तीर्थक्षेत्रांना भेट देण्याचं पुण्य हे प्राप्त होतं असं म्हटलं जातं. जर का ब्रह्ममुहूर्तावर तुम्ही शरयू नदीमध्ये आंघोळ केली तर त्या व्यक्तीला सर्व पवित्र तीर्थक्षेत्रांना भेट दिल्याचं फळ मिळतं. आणि पौराणिक कथेनुसार शरयू आणि शारदा नद्यांचा संगम हा झालेला आहे. शरयू आणि गंगा यांचा संगम श्रीरामांच्या पूर्वजांनी केला होता. तर या शरयू नदीची उत्पत्ती कशी झाली ते सांगते. पौराणिक कथेनुसार शरयू नदीची उत्पत्ती ही भगवान श्री विष्णूंच्या डोळ्यातून झाली असं म्हटलं जातं. प्राचीन काळात शंखासूर नावाच्या राक्षसानं वेद चोरून ते समुद्रामध्ये फेकले आणि कुणीही पकडू नये म्हणून ते वेद लपून बसले होते. यानंतर काय झालं, भगवान श्री विष्णूंनी माशाचं रूप धारण करून राक्षसांचा वध केला आणि त्यावेळी भगवान विष्णूंनी ब्रह्मदेवाला वेद सुपूर्त करून आपलं खरं रूप हे धारण केलं. यावेळी भगवान विष्णू प्रसन्न झाले आणि त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ब्रह्माजींनी काय केलं, मग हे अश्रू जे आहे ते मानस सरोवरात ओतले आणि पराक्रमी वैवस्वत महाराजांनी बाण मारून हे पाणी मानसरोवरातून बाहेर काढलं आणि त्या पाण्याला आपण आज शरयू नदी, त्या प्रवाहाला आपण आज शरयू नदी असं म्हणतो. तर शंकरानं या शरयू नदीला शाप का दिला, तर त्याची एक पौराणिक कथा आपल्याला बघायला मिळते. तर श्रीरामांनी असं समजलं जातं की श्रीरामांनी शरयू नदीमध्ये जलसमाधी घेतली याचा उल्लेख आपल्या पुराणांमध्ये आहे. प्रभू रामांनी शरयू नदीतच आपल्या प्राणांची आहुती दिली होती. यामुळं भगवान शंकर हे क्रोधित झाले आणि शरयू नदीला असा शाप दिला की मंदिरामध्ये अर्पण करण्यासाठी कधीही तुझ्या पाण्याचा उपयोग हा केला जाणार नाही. तसंच कोणत्याही पूजेमध्ये, कोणत्याही शुभकार्यामध्ये तुझं पाणी हे वापरलं जाणार नाही. यानंतर शरयू नदीनं शंकराची माफी मागितली आणि त्यानंतर अनेक विनवण्या केल्यानंतर शरयू नदीला भगवान शंकरांनी सांगितलं की मी माझा शाप तर परत घेऊ शकत नाही, परंतु तुझ्या पाण्यात स्नान केल्यामुळं अनेक लोकांची पापं ही धुतली जातील, असं शरयू नदीला परत वरदान शंकरांनी दिलं. तर अशी धार्मिक मान्यता आहे. या आधारात काही पौराणिक कथासुद्धा आपल्याला बघायला मिळतील. तर आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला समजलं असेल की अयोध्यामधील शरयू नदी ही श्रीरामांना अतिशय प्रिय का आहे आणि शंकरांनी या नदीला शाप का दिला होता. तर आजचा व्हिडिओ थोडा जरी तुम्हाला आवडला तरी आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा. जर का तुम्ही पहिल्यांदाच माझा आवाज ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर आजच्यापुरतं इतकंच. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय Shriram.